सोळसकर, मंगेश धुमाळ, धनंजय पवार, दत्तात्रय गुंजवटे, जयकुमार इंगळे, प्रमोद निंबाळकर, रेश्माताई भोसले, राजेंद्र लवंगरे, पांडुरंग गुंजवटे, पुरुषोत्तम माने, अशोकराव जाधव, निवास शिंदे, सादिक इनामदार, स्मिता देशमुख, सुनीता भोसले, माझ्या फलटण तालुक्यातून विविध विभागातून आलेल्या मायमाऊली भगिनी, आमच्या मुली, आमचे सगळे बांधव, पत्रकार मित्र आणि आमच्या तरुण सहकाऱ्यांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जनसन्मान यात्रा सुरू केलेली आहे. ह्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सध्या महाराष्ट्रात पाऊस बऱ्याचशा ठिकाणी आहे. पावसामुळे कधी अडचण पण येते, त्याच्यामुळे असा बंदिस्त हॉलमध्ये देखील कधी सभा घ्यावी लागते. आत्ता बारामतीला आम्ही मंडप मोठा टाकलेला होता, त्याच्यामुळे तिथं चालून गेलं. परंतु मागच्या वेळेस बारामतीला मंडप काही टाकलेला नव्हता, त्यावेळेस रामराजे नाईक निंबाळकर मला म्हणले होते, दादा एवढा मोठा कार्यक्रम आणि मंडप कसा नव्हता, म्हणून ती सगळी भर ह्यावेळेस आम्ही बारामतीकरांनी भरून काढली. सांगायचं तात्पर्य की ह्याच्यातून मी दीपक केसरकर, मी दीपक चव्हाण, सुनील तटकरे, रामराजे नाईक निंबाळकर, आम्ही सगळे जनसेवक आहोत, जनतेचे सेवक. आणि तुम्ही जन जनता आहात, त्याच्यामुळं जनतेचा सन्मान करण्याच्या निमित्तानं ही जनसन्मान यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं आम्हाला महाराष्ट्रामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो. आत्ता पण येताना मी दीपक आणि सुनील तटकरे साहेब येत होतो, त्यावेळेस पण आपल्या आमचं पलीकडचं सांगवी बारामतीचं ते ओलांडून मी नीरा नदी पास केली, तेव्हा पण वेगवेगळ्या भागामध्ये मायमाऊली स्वागत करत होत्या, माझे बांधव स्वागत करत होते. एक उत्साह आहे, एक समाधान चेहऱ्यावर आहे, चेहऱ्यावर आनंद आहे. आत्ता पण इथं आल्यानंतर काही माझ्या भगिनींनी बहिणींनी मला निवेदन दिली त्यांच्या काही प्रश्नाच्या संदर्भात, जरूर ते प्रश्न सोडवणे आमचं कर्तव्य आहे. महिला बाल विकास खात्याची जबाबदारी आम्ही आदिती तटकरेंवर टाकलेली आहे आणि ती आमची मुलगी ती अतिशय तडफेनं ती जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करते. मी इकडं बांधवांना बघितलं नाही, सॉरी सगळ्या बांधवांना.
तर ह्या पद्धतीनं आम्ही चाललोय. काय झालं, यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी तुमचा पालकमंत्री नव्याण्णव ते दोन हजार चार होतो, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलो. अनेक खाती मला सांभाळण्याची संधी वरिष्ठांच्यामुळं, साहेबांच्यामुळं, पक्षामुळं मला मिळाली, हे मी कधीच नाकारत नाही. पण हे सगळं होत असताना यंदाचा अर्थसंकल्प ज्यावेळेस मला सादर करायचा होता, लोकसभेच्या निवडणुका होऊन
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.